Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विटेकरांचं स्वप्न साकार झाला, ऐतिहासिक निर्णय. विट्याच्या नळ पाणी पुरवठा योजनेस 87 कोटी रुपयांची मंजुरी. कामास प्रशासकीय मान्यता देण्याचं मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या प्रयत्नांना यश. सुहास बाबर व अमोल बाबर यांनी केला होता पाठपुरावा. विटा शहराच्या सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेस आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली. रुपये 87 कोटी योजनेच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. युवक नेते सुहास बाबर व नगरसेवक अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली विटा शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर आज सह्याद्री अतिथीगृहावर विटा शहराच्या पाणी योजनेसंदर्भात विशेष बैठक पार पडली. या योजनेसाठी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. या निमित्तानं त्यांचे विटा शहराला पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याचं स्वप्न साकार झालं आहे. आज झालेल्या या बैठकीसाठी उद्योगमंत्री उदय सामंत, राज्याचा मुख्य सचिव सुजाता सैनिक, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव श्री विकास खारगे, नगरविकास खात्याचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर के. एच. गोविंदराज, नगरपरिषद प्रशासन संचालक वरिष्ठ मनोज रानडे, तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आणि विटा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, सुहास भैया बाबर, अमोलदादा बाबर, कृष्णातान्ना गायकवाड, अमर शितोळे, संजय भिंगारदेवे, किशोर डोंबे, महेश दाजी कदम, भालचंद्र कांबळे, प्रवीण साठे, समीर कदम, सुधीर जाधव, रणजित पाटील, रोहित पाटील, विजय पाटील, महेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी विटा शहरातील सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेसाठी सातत्यानं पाठपुरावा केलेला होता. यापूर्वी दिनांक 22/4/2022 रोजी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांची व नगरविकासच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक पार पडलेली होती. स्वर्गीय आमदार बाबर यांनी सभागृहात ही याविषयी सातत्यानं आवाज उठवला होता. युवक नेते सुहास बाबर व नगरसेवक अमोल बाबर यांनी आमदार बाबर यांच्या पश्चात या योजनेसाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या मागणीनुसार आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली या प्रश्नासाठी सह्याद्री अतिथीगृहावर सायंकाळी 4 वाजता विशेष बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांनी सुमारे 87 कोटीच्या विटा शहराच्या सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेस मंजुरी दिली आहे. राज्यस्तरीय नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येणार आहे. सुमारे 87 कोटी 18 लाख रुपये खर्चाच्या या योजनेत कृष्णा नदीवरून आणि टेंभू उपसा जलसिंचन योजनेतील वाझर बंधारा येथून असे दोन स्रोत असणार आहेत. योजनेत पहिल्या टप्प्यात 2025 पर्यंतची लोकसंख्या गृहीत धरून 4.69 दशलक्ष घनमीटर पाणी उपलब्ध करून घेतलं जाणार आहे. यातून विटा शहराची दैनंदिन 12.86 दशलक्ष लिटर पाण्याची गरज भागवता येणार आहे. विटा शहराची 2055 पर्यंतची 1,04,335 ही लोकसंख्या गृहीत धरून या योजनेचा आराखडा तयार केला गेला आहे.
या योजनेअंतर्गत विटा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या घोगाव योजनेतील दुरुस्ती पाईपलाईन बदलणं, तसेच वाजर बंधाऱ्यातून नवीन स्रोत सुरू करणं, नवीन पाण्याची टाकी, अंतर्गत पाईपलाईन अशी कामं होणार आहेत. या प्रश्नी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी सातत्यानं प्रयत्न केलेले होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी ही योजना मंजूर करून विटे शहराला एक सुखद धक्का तर दिलाच आहे, शिवाय स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांना एक अनोखी आदरांजली वाहिली आहे. पाहुयात विटा पाणीपुरवठा योजना कशी असणार ते. प्रस्तावित योजनेचा आढावा वाजर या ठिकाणाहून घेण्यात आला. या तलावाला टेंभू उपसा सिंचनचं फिडिंग आहे. प्रस्तावित योजनेत 7.5 किलोमीटरची ऊर्ध्व वाहिनी वाजर तलावापासून ते आळसंद जलशुद्धीकरण प्रकल्पापर्यंत प्रस्तावित केल्या. त्याचप्रमाणे अस्तित्वातील योजनेमधील 28 किलोमीटर लांबीच्या ऊर्ध्व वाहिनीपैकी 9.55 किलोमीटर लांबीची पाईपलाईन बदलण्याचे प्रस्तावित केलं आहे. 10 दशलक्ष घनमीटरचा नवीन जलशुद्धीकरण केंद्र प्रस्तावित केलं आहे. प्रस्तावित योजनेत विविध व्यासाच्या 76 किलोमीटरच्या वितरण वाहिन्या प्रस्तावित केल्या. प्रस्तावित योजनेत 4.75 लक्ष लिटर क्षमतेचे मुख्य संतुलन टाके प्रस्तावित आहेत. तसेच विविध क्षमतेच्या 4 उंच साठवण टाक्या प्रस्तावित केल्या. आळसंद जलशुद्धीकरण केंद्राच्या जागेवर सौर ऊर्जा प्रकल्प तसेच स्काडा आणि ऑटोमेशन प्रस्तावित केलं आहे. प्रस्तावित योजनेमध्ये शुद्ध पाण्याची 15.5 किलोमीटरच्या ऊर्ध्व वाहिनी प्रस्तावित केली आहे. त्याचप्रमाणे शुद्ध पाण्याची 12.8 किलोमीटरच्या गुरुत्ववाहिनी प्रस्तावित केलेली आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.